पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातून एक संतापजनक घटना समोर येते. एका महाविद्यालयीन जोडप्याला दोन गावगुंडांनी बेदम मारहाण करत दागिने काढून घेतल्याची घटना घडली आहे. इतकंच नाही तर दोघांच्या अंगावरील कपडेही उतरवले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार बारामतीतील महाविद्यालयात शिक्षण घेत असलेली एक युवती मोटारीतून आपल्या मित्रासह बारामती विमानतळ मोटारीतून आपल्या विमानतळ परिसरात फिरण्यासाठी गेली होती. ते कारमध्ये बसले होते. त्यावेळी तिथे आलेल्या दोन गावगुंडांनी चाकूचा धाक दाखवत युवतीच्या अंगावरील 90,000चे दागिने काढून घेतले. त्यानंतर दोघांच्या अंगावरील कपडे बळजबरीने काढायला लावले. जोडप्याला निर्वस्त्र केल्यानंतर त्यांचे फोटो काढून घेतले आणि हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत त्या दोघांनी जोडप्याला बेदम मारहाण केली. ही घटना बारामती तालुक्यातील विमानतळाजवळ गोजूबावी गावच्या हद्दीत घडली आहे. या घटनेत पोलिसांनी सांगितलंय की विमानतळाच्या बाजूला पीडित जोडपं फिरत होतं. यावेळी तिथे 35 वयोगटातील दोन जण तोंडाला मास्क लावून आले होते. त्या दोघांनी युवतीसह तिच्या मित्राला चाकूचा धाक दाखवत मुलीच्या गळ्यातील 70,000ची सोन्याची साखळी आणि कानातील टॉप्स असे 90,000 रुपयांचे दागिने काढून घेतले. दागिने घेतल्यानंतर आरोपींनी मुलीच्या मित्राला दगडाने मारहाण केली. मारहाण केल्यानंतर दोघांनाही कारमधून बाहेर काढत खड्डा असलेल्या ठिकाणी त्यांच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने उतरायला भाग पडलं. या जोडप्याचे निर्वस्त्र अवस्थेतील फोटो काढून घेतले. पोलिसात गेला तर तुमचे काढलेले फोटो व्हायरल करू अशी धमकी या लुटारूंनी दिली असल्याची माहिती पोलिसांकडे देण्यात आलेल्या तक्रारीत म्हटलंय.